राज्यमंत्री यांना तृतीयपंथी कल्याण मंडळ पुनर्गठनसाठी निवेदन. आज महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि संस्थांच्या प्रतिनिधींनी तृतीयपंथी मंडळ पुन्हा स्थापनेसाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि महाराष्ट्र राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना हे निवेदन दिले. दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी पुणे येथे जनता दरबारमध्ये सदर निवेदन दिले आणि यामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण उपस्थिती होती. निवेदन देताना तृतीयपंथी सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर सान्वी जेठवानी, अध्यक्ष, सप्तरंगी सेवाभावी संस्था, नांदेड, मयुरी आळवेकर, अध्यक्ष, मैत्री फाउंडेशन, कोल्हापूर आणि बार्शीचे सामाजिक कार्यकर्ता सचिन वायकुळे उपस्थित होते. या निवेदनात आर्थिक रोजगार, विविध पैलूंचं तत्वज्ञान, समाज कल्याण आणि विविध सामाजिक सेवांमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने तृतीयपंथी कल्याण मंडळाची पुनर्स्थापना करण्याची मागणी करण्यात आली.
नमस्कार, मी डॉक्टर सान्वी जेठवाणी, तृतीयपंथी सामाजिक कार्यकर्ता. माझ्यासोबत आहेत कोल्हापूरच्या मैत्री संघटनेच्या अध्यक्षा व तृतीयपंथी सामाजिक कार्यकर्ता मयुरी आळवेकर. त्यासोबत तृतीयपंथ्यांसाठी कार्य करणारे आमचे सचिन वायकोळेजी बार्शीहून आलेले आहेत. आम्ही तिघांनी मिळून आज आमच्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ यांना आम्ही अर्ज केलेला आहे. त्यांच्यासोबतच केंद्रीय मंत्री मोहोळजी यांना आम्ही अर्ज केले की महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी कल्याण बोर्ड हे त्वरित स्थापन व्हावं, जे की आधी कार्यरत होतं, नंतरच्या काळात ते विचाराधीन झालं, आता हे स्थापन व्हायला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रात धोरण तृतीयपंथी धोरण 2024 जेव्हापासून लागू झाले त्याची अंमलबजावणी होण्यासाठी तृतीयपंथी कल्याण मंडळ असणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून अनेक समानतेचे, रोजगारचे, शिक्षणाचे, वैद्यकीय प्रश्न असे अनेक तृतीयपंथ्यांचे जे महाराष्ट्रामध्ये समस्या आहेत त्या सगळ्या सोडवण्यासाठी तृतीयपंथी कल्याण मंडळाची अति गरज आहे. ती आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिले की त्वरित स्थापन व्हावं आणि त्यांच्या विचार करण्यासाठी लवकरात लवकर आमच्या बोर्ड झाल्यानंतर अनेक जे काही धोरणमध्ये आमच्यासाठी सवलती आहेत, पॉलिसीज आहेत, त्या अंमलात यावेत यासाठी आम्ही निवेदन केले दोन्हीही मंत्र्यांना.